नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकाचे संपूर्ण रान हे पॅक होण्यासाठी आपल्याला कोणकोणते उपाययोजना आपल्या हरभरा पिकामध्ये गरजेचे आहे, कोणकोणते घटक आपल्या हरभरा पिकामध्ये जर आपण दिले तरच आपले हरभरा पीक हे कमी दिवसामध्ये पॅक होणार आहे आणि शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या चुका आपल्याला हरभरा पिकामध्ये आपण टाळणे गरजेचे आहे जेणेकरून हरभरा या पिकाचे नुकसान त्या ठिकाणी होणार नाही, याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या एम बी ए शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या हरभरा पीक हे बऱ्यापैकी चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या अंतराने झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु बरेच शेतकऱ्यांचे शेत हे अजूनही आपल्याला उघडे पडलेले त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दोन्ही श- तासातील अंतर हे संपूर्ण बुजण्यासाठी आपल्याला हरभरा पिकामध्ये फवारणीद्वारे विद्राव्य खताची फवारणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, विद्राव्य खत वापर करत असताना आपण नत्र आणि स्फुरद हे दोन अन्नद्रव्य जास्तीत जास्त ज्या विद्राव्य खतामध्ये आहे ते एक विद्राव्य खत वापर करणे गरजेचे आहे. वापर करत असताना आपण शेतकरी मित्रांनो अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो या विद्राव्य खताची फवारणी आपल्या हरभरा पिकामध्ये करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये अठ्ठावीस टक्के नत्र आणि अठ्ठावीस टक्के स्फुरद हे दोन अन्नद्रव्य प्रामुख्याने पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या अन्नद्रव्याची किंवा या विद्राव्य खताची जर आपल्या हरभरा पिकामध्ये आपण फवारणी केली तर निश्चितच जबरदस्त रिझल्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे वापर करत असताना आपण ऐंशी ते शंभर ग्रॅम आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी याचा वापर करणे गरजेचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण बारा एकसष्ट झिरो यासुद्धा विद्राव्य खताचा आपल्या हरभरा पिकामध्ये संपूर्ण आपले शेत पॅक होण्यासाठी वापर नक्कीच करू शकता. जबरदस्त फुटवे आणि जोमदार वाढ आपल्याला या विद्राव्य खतामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. याचासुद्धा वापर आपण ऐंशी ते शंभर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी. शेतकरी मित्रांनो, आपण जे काही दोन विद्राव्य खत या ठिकाणी सांगितलेले आहे, आपल्याला दोनपैकी कोणत्याही एकाच विद्राव्य खताचा आपल्या हरभरा पिकामध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या विद्राव्य खताची फवारणी जर आपण दहा ते बारा दिवसाच्या अंतराने दोनदा केली तर अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये या विद्राव्य खताचा पाहायला मिळणार आहे. जबरदस्त फुटवे त्या ठिकाणी या फवारणीद्वारे आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी हरभरा पिकामध्ये हे युरियाचा वापर करत असते, तर युरियाचा जर अतिरेक आपण हरभरा पिकामध्ये केला तर अनावश्यक वाढ आपल्या हरभरा पिकाची त्या ठिकाणी होणार आहे. सोबतच जेवढे फुटवे त्या ठिकाणी फुटायला पाहिजे तर ते फुटवे आपल्याला पाहायला मिळणार नाही, नुसतं वाढ आपल्या हरभरा पिकाची झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हरभरा पिकाला नत्र जर आपल्याला द्यायचे असेल तर आपण फवारणीद्वारे विद्राव्य खत टाकून आपल्याला हरभरा पिकामध्ये नत्राचं प्रमाण हे देणे गरजेचे आहे, जेणेकरून पाहिजे तेवढी वाढ आपल्या हरभरा पिकाची होणार आहे. सोबतच जोमदार फुटवा देखील आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या विद्राव्य खतासोबत आपण कोणत्याही प्रकारचे कीटकनाशक किंवा बुरशीनाशक किंवा शेतकरी मित्रांनो आपण टॉनिक देखील फवारणी करू शकता. कुठल्याही प्रकारची अडचण आपल्याला या फवारणीद्वारे येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर नियोजन केलं चांगल्या पद्धतीने उत्पादन हे घेऊ शकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपले मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला हरभरा पिकाविषयी संपूर्ण व्यवस्थापन या चॅनलवर वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.